पण याची ती पण तेवढा लांबून जाते, पण याची स्पीड ब्रेकर पण जाते.
हो.
आयुक्तांचा पाठलाग करण्याचा प्रकार समोर आलेला आहे. नेमकं कोणी पाठलाग केला, कोण कर्मचारी आहे आणि आपल्याकडून काय कारवाई करण्यात आलेली आहे?
वीस तारखेला स्वच्छतेच्या संदर्भात माननीय आयुक्त महोदय यांचा दौरा अ वॉर्डामध्ये होता. त्यावेळेस मॅडम अ वॉर्डामध्ये गाडीने जात असताना एक कर्मचारी मा मागे मागे येत असताना मॅडमच्या निदर्शनास आला आणि त्यावेळेस तो कर्तव्यावर असताना, म्हणजे ऑन ड्युटी असताना इथे कसं काय, यासाठी मॅडमनी त्याची थांबून चौकशी केली आणि त्यावेळेस तो अ वॉर्डातला वाहनचालक धर्मेंद्र सोनवणे आहे हे निदर्शनास आलं. त्यानंतर मॅडमनी त्याला नोटीस द्यायला सांगितलेली आहे. त्याप्रमाणे नोटीस तयार केलेली आहे आणि त्याचा खुलासा आम्ही घेत आहोत आणि खुलासाअंती त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
अशी चर्चा आहे की हा जो वाहनचालक जो आहे तो फेरीवाल्यांना माहिती देत असतो की कुठले अधिकारी कुठे कारवाई करायला येत आहेत, असं काही निदर्शनात किंवा तपासात समोर आलंय किंवा?
नाही, अद्यापर्यंत तर अशी काही कोणती गोष्ट निदर्शनास आली नाही. ज्यावेळेस त्याचा खुलासा येईल त्यानंतर आपल्याला ह्या गोष्टीची स्पष्टता होईल.